सुखासन दिवस दुसरा. मांडी घालून बसायचं, पाठीचा कणा सरळ, दोन्ही खांदे मागे, हाताची दोन बोटे अंगठा आणि तर्जनी एकमेकांना जोडून ओम या स्थितीमध्ये मांडीवर ठेवायचे, डोळे बंद, श्वास दीर्घ घ्यायचा, होल्ड करायचा, हळुवारपणे सोडायचा. पुन्हा श्वास घ्यायचा, होल्ड करायचं आणि श्वास सोडायचा. हे आसन तुम्ही एक किंवा दोन मिनिटं सुरुवातीला करू शकता आणि तुम्हाला जमेल तसे हळूहळू वेळ वाढवायची. फायदे: शरीर आणि मनाला स्वास्थ्य, शांती आणि सुख मिळवून देण्यासाठी हे आसन सोपे आहे. सुखासन केल्याने एकाग्रता वाढते. हे आसन नियमित केल्याने कोणतंही काम लक्षपूर्वक करण्याची क्षमता वाढते. टीप: ज्यांना गुडघेदुखीचा त्रास आहे, ज्यांना मणकेदुखी आहे त्यांनी सुखासन करणे टाळावे.